हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी खूप खास रेसिपी आणली आहे. आषाढी एकादशीसाठी खास ही शेंगदाण्याची चिक्की, लोणावळा चिक्की तुमच्यासाठी आज आणलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी चिक्की तयार झालेली आहे. तर चला आपण रेसिपी रेसिपीकडे वाढू वळूया. तर इथं मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन वाटी शेंगदाण्यासाठी दोन वाटी साखरच आपल्याला आवश्यक आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला साबुदाणे वडे खाऊन खाऊन तेच फराळ खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी गोड खाऊशी वाटतं. तर मी तुमच्यासाठी अशी घरगुती सोपी एकदम चिक्की कशी बनवायची ते तुमच्यापर्यंत आज ही रेसिपी आणली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी इथं शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचे सगळे साल्ट इथं मी या प्रकारे काढून घेणार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचे काही साल्ट मी मुद्दामून ठेवले आहे, कारण त्याचं थोडं कडवटपणा आपल्याला पाहिजे, कारण साखर गोड राहते म्हणून थोडं साल्ट मी शेंगदाण्याला राहू दिलं आहे. तर आपण हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. एकदमच बारीक कूट नाही आहे, असा जाडसर थोडा कूट आहे, तुम्ही बघू शकता जाडसर कूट आहे. तर त्याच्यानंतर आपण आता गॅस चालू करूया आणि त्याच्यानंतर दोन वाटी साखर आपण इथं घेणार आहे. दोन वाटी शेंगदाण्यासाठी दोन वाटी साखर आवश्यक आहे. तर आता मी इथं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण साखर कशी विरघळली मी ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ मी कट केलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण साखर विरघळूस्तक मी हा व्हिडिओ केला आहे. फक्त मी त्याला फास्ट केलेला आहे, कारण तुम्ही बोर नको व्हाय व्हायला म्हणून. तर आपली साखर थोडी मेल्ट व्हायला लागलेली आहे. खूप छान अशी चिक्की लागते. मी आजच तयार करून ठेवलेली आहे तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी. तर तुम्ही पण नक्की आषाढी एकादशीच्या दिवशी ही चिक्की ट्राय करा. आपला फराळ झालं की काहीतरी गोड खायला लागतं, त्याच्यासाठी मी हा रे ही रेसिपी तुमच्यापर्यंत बोल ब आणलेली आहे. तर नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काही ॲड करायचं नाही आहे, फक्त इथं दोन वाटी शेंगदाणे आणि दोन वाटी साखर ह्या दोन दोनच वस्तूचा वापर करून आपल्याला ही चिक्की तयार करायची आहे. तर तुम्ही बघू शकता साखर आता विरघळायला लागली आहे.
मी तुमच्यापर्यंत ही खास रेसिपी आणली आहे. बघू शकता किती छान प्रकारे आपली साखर विरघळती आहे आणि सारखं सतत ढवळत राहायचं आहे, कारण ढवळ आपण जर सारखं ढवळत नाही राहिलं तर ते साखर खाली लागून अशी जळण्या जळण्याची शक्यता असते, म्हणून मी सारखं ते ढवळत आहे. साखरेच्या गाठी राहिलेल्या आहेत, त्यामुळे मी सारखं ढवळते. एकदम साखर विरघळून घेणार आहे मी आणि स्लो गॅस केलेला आहे त्याच्यानंतर मी, कारण आता ते बघू शकता आपली साखर कशी विरघळतीये, खूप छान. हे बघा इथं मी आता स्लो गॅस केलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि नक्की बनवून ठेवा तुम्ही पण. आषाढी एकादशीच्या दिवशी मी दोन दिवस आधी रेसिपी ही तुमच्यापर्यंत पोचवत आहे. शॉर्ट व्हिडिओ रोज रोज टाकून टाकून बोर झालते, मला वाटलं तुमच्यापर्यंत एक काहीतरी रेसिपी पोचवावा. मला खूप प्रकारचे चिक्की येतात, म्हणून म्हणले चला तुमच्यापर्यंत शेंगदाण्याची चिक्की पोचावा. खूप छान लागते, अशी लोणाळा लोणावळा टाईप चिक्की असते ही, खूप छान. ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही ॲड करायचं नाही आहे. हे बघा आपली साखर इथं विरघळलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. आता मी हे सर्व मिक्स करून घेणार घेणार आहे. किती छान प्रकारे किती सुंदर दिसत आहे. आपल्याला काही जास्त मेहनत लागली नाही, अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा असा हा चिक्कीचा प्रकार आहे. त्याच्यानंतर मी असे दोन रॅपर घेणार आहे इथं, त्याच्यावर हे सगळं मिश्रण टाकून घेणार आहे. चिक्कीचं सर्व मिश्रण ह्याच्यावर मी टाकून घेणार आहे. खूप सुंदर लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी ही रेसिपी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की ट्राय करा. सारखं सारखं एकच वस्तू खाऊन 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 कंटाळा येतो, एकच पदार्थ खाऊन खाऊन. त्यासाठी मी तुमच्यासाठी आषाढी एकादशी स्पेशल आणला आहे. खूप गरम आहे मिश्रण, तर मी आता त्याच्यावर अजून एक रॅपर ठेवला आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने याला आपण लाटून घेऊया. चपाती जशी आपण लाटतो तसं आपण लाटून घेऊया याला. खूप छान अशी एक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हे बघा आता आपली हे मी आता अशा प्रकारे मी चिक्की लाटून घेते.
आता आपली चिक्की थंड झाली आहे. दहा मिनटं मी ठेवली होती गार व्हायला. दहा मिनिटात गार झाली आहे. एकदमच गार नाही झाले, कारण आपल्याला त्याचे आकार द्यायचा आहे आपल्याला त्याचं, ते मी चौकोनी आकार देत आहे याला. त्यासाठी पूर्ण गार नाही होऊ दिली मी त्याला. एकदमच गार झाली की आपल्याला आकार देता येणार नाही, म्हणून मी थोडं गरमच आहे चिक्की अजूनही. त्याला मी आता असे आकार देऊन दहा मिनटं अशीच चिक्की ठेवणार आहे मी. बघा किती छान आकार दिला आहे आणि खूप छान अशी कुरकुरीत चिक्की होणार आहे ही. वाव, किती सुंदर दिसते ना. मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझी चिक्की कशी झाली. थोडी गार होत चालली म्हणून थोडं कडक झाली आहे. बघा किती छान आपल्याला चिक्की अशी, हे बघा कशी कडक झाली आहे. बघा कटकन तुटते अशी ही चिक्की आहे. हे बघा किती सुंदर आहे ना, तुम्ही बघू शकता. तुम्हाला सगळे तुकडे करून दाखवणार आहे मी. ते बघा किती छान अशी चिक्की तयार झाली आपली. तुम्ही याला महिन्याभराचा स्टॉक म्हणूनही करून ठेवू शकता. प्रवासासाठी तर खूपच उत्तम आहे, खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. घरगुती दुकानातून घेण्यापेक्षा आपण घरीच बनवू शकतो. दोन वाटीमध्ये किती सारे चिक्की तयार झाले तुम्ही बघू शकता. फक्त दोन वाटी साखर आणि दोन वाटी शेंगदाणे आपल्याला इथं वापर मी केलेला आहे आणि भरपूर चिक्की अशी रेडी झाले आहेत. अशी कुरकुरीत चिक्की आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.